नमस्कार, जय जगत. मी नंदा म्हात्रे, राजीव गांधी पंचायती राज संघटन आणि ग्रामसंवर्धनच्या वतीने मला आपल्याशी संवाद साधायचा आहे. खुशबू ठाकरे हिच्या मृत्यूला आता नऊ महिने पूर्ण होत आहेत. दोन दिवसापूर्वी खुशबू ठाकरे हिच्या वडिलांनी तहसीलदार पेण, पेण पोलीस स्टेशन आणि उपविभागीय अधिकारी यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे महात्मा गांधीजी यांच्या जयंतीच्या दिवशी खुशबू ठाकरेला न्याय मिळावा ह्या मागणीसाठी सत्याग्रह आंदोलन करणार आहेत. अर्थात आमचा त्यांच्या त्यांना पाठिंबा आहे, आपल्या सगळ्यांचाच त्यांना नेहमी पाठिंबा राहिला आहे. सातत्याने ह्या प्रश्नावरती काम करत असताना आता सद्यस्थिती काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर साधारण जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे चौदा जुलैला एक बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये खुशबू ठाकरे हिच्या मृत्यूच्या चौकशीचा अहवाल जो आरोग्य संचालकांना सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सादर करण्यात आला आहे, तो अहवाल आल्यानंतर पोलीस अधिकारी त्याच्यावर एफ आय आर दाखल करणार असं पोलिसांचं म्हणणं आहे. सध्या ए डी आरच्या आधारावरती हा तपास सुरू आहे. संबंधित काही अधिकाऱ्यांचे स्टेटमेंट पोलिसांनी घेतलेले आहेत, पण हा अहवाल अत्यंत महत्त्वाचा आहे जो की अजूनही तपासकामी पोलिसांना देण्यात येत नाहीये. आपल्या ज्या मागण्या होत्या त्या म्हणजे एफ आय आर दाखल होणं, आदिवासी आश्रमशाळेतील मुलांच्या आरोग्याविषयक धोरण ठरवणं आणि खुशबूच्या पालकांना दहा लाखाची नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आपली मागणी होती. हा अहवाल आता मागताय कोण? तर जिल्हाधिकाऱ्यांनी हा अहवाल मागितलाय, जिल्हा पोलीस अधीक्षकांनी हा अहवाल मागितला आहे, जिल्हा आरोग्य विभागाच्या जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी हा अहवाल मागितला आहे, जिल्हा कुष्ठरोग निवारण अधिकारी यांनी सुद्धा हा अहवाल मागितलेला आहे. हा अहवाल काही फक्त आम्ही मागत नाही आहोत, तर हे सगळे जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी आहेत, त्यांनी मागितल्यानंतर सुद्धा हा अहवाल आरोग्य विभाग देत नाहीये. इथेच खरी गोम आहे, कारण आरोग्य विभाग नक्की कुणाला पाठीशी घालते हा खरा प्रश्न निर्माण होतो. आपण सगळ्यांनी बघितलं की अधिवेशन सभागृहामध्ये आरोग्य मंत्र्यांनी प्रकाश आंबेडकर यांनी जेव्हा स्टेटमेंट दिलं, उत्तर दिलं आमदारांच्या प्रश्नाला खुशबू ठाकरेबद्दल, त्यांनी सांगितलं की आम्ही कुष्ठरोग शोध मोहीम राबवली, त्यामध्ये ह्या मुलीच्या चेहऱ्यावर चट्टे दिसले आणि मग तिला ते औषध उपचार सुरू केले आणि मग रिॲक्शनमुळे तिचा मृत्यू झाला, हे स्वतः राज्याचे आरोग्यमंत्री म्हटलेले आहेत. एकीकडे ते सगळं मान्य करतायत की हे सगळं आम्ही केलं आणि दुसरीकडे म्हणतायत की आरोग्य विभागाचा ह्याच्याशी काही संबंध नाहीये, कारवाईची काही आवश्यकता वाटत नाहीये. हे काय आहे? म्हणजे हा काय बेजबाबदारपणा आहे? मला आरोग्यमंत्र्यांना विचारायचं आहे, खरंच त्यांना मुलं बाळं आहेत का? खुशबू ठाकरेचे वडील आरोग्य विभागाकडे काय अर्ज दिला नव्हता त्यांनी की माझ्या मुलीवरती उपचार करा, माझ्या मुलीची तपासणी करा. हे सगळं तुमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी केलेलं आहे, तुमच्या चुकीच्या धोरणांमुळे तिचा मृत्यू झालेला आहे आणि तुम्ही सगळ्या गोष्टीच्या ढकलताय, जबाबदारी ढकलताय, ते आदिवासी विकास विभागावरती ढकलताय. तुम्ही म्हणताय की तिथल्या अधीक्षिका सस्पेंड झाल्या.
तिथल्या मुख्याध्यापकांवर कारवाई केली. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, ह्या लोकांनी या उपचारासाठी काय केलं होतं, काय निर्णय घेतले होते? त्यांनी तिला कुष्ठरोगी ठरवलं, त्यांनी तिच्यावर उपचार केले, मग ते दोषी कसे? हा प्रश्न मला तुम्हाला विचारते. आरोग्यमंत्री म्हणून तुम्हाला खरंच काही कळतं का हो? कसं खातं चालवताय तुम्ही? तुमच्या ह्या चुकीच्या धोरणामुळे, चुकीच्या भूमिकेमुळे, तो अहवाल सार्वजनिक न केल्यामुळे, वेळीच कारवाई न केल्यामुळे आज इथे प्राथमिक आरोग्य केंद्रात आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांना आरोग्य सेवा नाकारण्यात येत आहे. त्यांनी हा पर्याय सुद्धा त्यांनी स्वीकारलेला आहे की सेवा सुधारायची नाही तर नाकारायची. आदिवासी समाजाच्या मुलांना आता आपण उपचारच द्यायचे नाही, त्यांना थेट जिल्हा रुग्णालय किंवा जिल्हा उपरुग्णालयामध्ये पाठवलं जातं. हे घडलंय तुमच्या या अशा बेजबाबदारपणामुळे. आरोग्यमंत्र्यांना मला एवढंच सांगायचं ह्या निमित्ताने, तुम्हाला जर न्यायिक भूमिका घेता येत नसेल, तुम्हाला जर जबाबदारी कळत नसेल तर अशा चुकीच्या आरोग्य मोहिमा खरंच राबवू नका. त्याचा खूप मोठा परिणाम होतोय. आणि तुम्ही काय म्हणता की थोडंसं घडलं, थोडंसं घडलं, एका मुलीचा जीव गेलाय आणि तुम्ही म्हणता थोडंसं हे चुकून झालं म्हणून. त्यांचं स्टेटमेंट जर आपण बघितलं, अत्यंत असंवेदनशीलपणे बोलतायत, बेजबाबदारपणे बोलतायत, कुठली जबाबदारी ते घेत नाहीयेत. सगळं एकीकडे मान्य करताय की हे सगळं आम्ही केलं आणि दोष मात्र आमचा नाहीये. तरी मला ह्या निमित्ताने सांगायचंय की हा विषय फक्त खुशबू ठाकरेचाच आहे का? मला असा संशय वाटतोय की ही मोहीम महाराष्ट्रभरामध्ये राबवण्यात आली होती. महाराष्ट्रामध्ये पाचशे एकोणतीस आश्रमशाळा आहेत. या शाळांमध्ये अशा किती खुशबूंवरती असे उपचार झाले असतील आणि किती खुशबूंचा जीव गेला असेल, हा खरा तपासाचा विषय आहे. त्याची मी माहिती सुद्धा घेते आणि मला असं वाटतंय की हे आणखीन मृत्यू झालेले असणार या मोहिमेअंतर्गत, म्हणून कारवाई करण्यात येत नाहीये, असा माझा आरोप आहे आरोग्यमंत्र्यांवरती या निमित्ताने. येणाऱ्या काळामध्ये जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाच्या साठी मी आपल्या सगळ्या पेणकरांना आवाहन करते की आपण खुशबूच्या कुटुंबाशी जसे आतापर्यंत उभे होतात तसेच राहा. काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी आहे. आम्ही सातत्याने हा विषय अधिवेशनामध्ये घेतला, यापुढे सुद्धा घेणार आहोत. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही खुशबूच्या कुटुंबाच्या पाठीशी आहोत, एवढंच या निमित्ताने सांगते आणि इथेच थांबते. जय जगत.